आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी गावात आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून जरांगे यांनी अन्न तसेच पाण्याचा त्याग केला आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळत आहे. जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव होत असून त्यांना बोलता येत नाही, त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान डॉक्टरांचे एक पथक तातडीने आंतरवाली सराटी येथे दाखल झालं आहे. मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत राज्य सरकार सगळे सोयरे अध्यादेशाचा कायदा आणि विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला न्याय देत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण मागे घेणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे डॉक्टरही चिंताग्रस्त आहेत. नाकातून रक्त येणे ही गंभीर बाब असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं आहे. जरांगे पाटील यांनी तातडीने आपलं उपोषण मागे घेऊन अन्न तसेच पाणी घ्यावं अशी मागणी मराठा बांधव करत आहेत. दुसरीकडे प्रशासकीय अधिकारी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आंतरवाली सराटी गावात पोहोचले आहेत. अधिकाऱ्यांकडून जरांगे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जरांगे यांची कुठलीही तडजोड नाही. आधी मागण्या पूर्ण करा आणि मगच माझ्याकडे या अशी भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. पंधरा तारखेचे अधिवेशन वीस पर्यंत पुढे का ढकलले असा सवाल करून जरांगे यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं आहे. त्यांची समजूत घालण्यास आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांनी तिथून निघून जाण्यास सांगितलं आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, मनोज जरांगे पाटील उपोषण मागे घेणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.